नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गौराईचे एक सुंदर असे अभंग म्हणून दाखवणार आहे. आजच्या अभंगाचे नाव आहे सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोणाला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. हे अभंग गौराईचे एक सुंदर आणि भक्तिपूर्ण गीत आहे. या गाण्यात भक्त गौराई म्हणजे गणेशाची आई यांना प्रार्थना करतात आणि त्यांचे महत्त्व व्यक्त करतात. या अभंगात सूर्योदयाची आणि चंद्राची तुलना केली जाते, ज्यामुळे जीवनातील प्रकाश आणि आशा व्यक्त होते. भक्त गौराईच्या आशीर्वादाने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येईल अशी भावना या अभंगाच्या माध्यमातून व्यक्त करतात. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. ओ बंधू आलेत न्यायाला, रजा नाही जायाला, रजा नाही जायाला पंचमीच्या सणाला, रजा नाही जायाला पंचमीच्या सणाला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. बाप माझा विठ्ठल ग, कधी मला भेटल ग, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. बंधू आलेत न्यायाला, रजा नाही जायाला, रजा नाही जायाला गौरीच्या सणाला, रजा नाही जायाला गौरीच्या सणाला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. आई माझी रुक्मिणी ग, कधी मला भेटल ग, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोन्याला मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. बंधू आलेत न्यायाला, रजा नाही जायाला, रजा नाही जायाला दसऱ्याच्या सणाला, रजा नाही जायाला दसऱ्याच्या सणाला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोन्याला मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. या घरचा उंबरा ग कधी मला सुटल ग, भाऊ माझा पुंडलिक कधी मला भेटल ग, भाऊ माझा पुंडलिक कधी मला भेटल ग. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोन्याला मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला.